यामध्ये मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अतिशय पौष्टिक कमी साहित्यात म्हणजे तीन साहित्यापासूनच आज आपण अतिशय हेल्दी लाडू बनवत आहे. अतिशय खमंग हे लाडू लागतात आणि महिनाभर तरी आरामात टिकतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने केल्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूया. गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक कप शेंगदाणे घातलेले आहे. सगळे साहित्य तुम्ही एका वाटीने देखील मोजून घेऊ शकता. शेंगदाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते हे सगळ्यांना माहितीच आहे. शेंगदाणे, गूळ शेंगदाणे थंडीत दिले जातात किंवा शेंगदाण्याचे लाडू बनवून सुद्धा मुलांना दिले तर खूप मोठ्या प्रमाणात आपल्या शरीराचा फायदा होत असतो. यासाठी शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मात्र पहिल्यापासून शेवटपर्यंत लो टू मिडियम ठेवायची आणि शेंगदाण्याचे साल निघेपर्यंत आपण हे खरपूस शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक कप मी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, ते देखील खरपूस आपण इथे भाजून घेणार आहे. रंग गोल्डन रंग येईपर्यंत हे आपण खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं घातल्यामुळे मोठ्या खोबऱ्यामध्ये सुद्धा देखील खूप मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतं यामुळे आणि खोबऱ्याला छान असं तेलकट पण असतो, यामुळे लाडू छान चविष्ट तयार होतात. तर खोबरं देखील ते छान भाजून तयार झालेलं आहे. बघू शकता रंग बदललेला आहे. आपल्याला करपू द्यायचं नाही, फक्त ख सोनेरी रंग येईपर्यंत हे खोबरं छान भाजून घ्यायचं. त्याच कपाने मी दोन कप पोहे घेणार आहे. पोह्यामुळे लाडू खूप स्वादिष्ट आणि खुसखुशीत तयार होतात. साधारण दोन महिने तर हे आरामात लाडू टिकतात. रोज मुलांना अशा प्रकारचा जर एखादा लाडू दिला तर मुलांचं पोट देखील भरतं आणि भरपूर मोठ्या प्रमाणात त्यांना प्रोटीन देखील मिळतं. तर पोहे देखील छान हलकेसे गरम झाले की लगेच कडक तयार होतात आणि आपल्याला ह्या पोह्यांचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. फक्त आपल्याला हे पोहे छान असे कडक करून घ्यायचे, कारण मिक्सरला याची पावडर छान तयार होते. बघू शकता हाताने दाबले की असे पोहे तुटायला हवेत, अजूनही तुटत नाहीत, त्यामुळे आपण एक मिनिटभर छान परतून घेणार आहे. आता एक मिनिटभर छान परतून घेतल्यानंतर छान पोहे कडक झालेले आहेत, तुटतात हाताने. आता एका ताटामध्ये हे देखील काढून घेणार आहे. अशा प्रकारे हे सगळं साहित्य मी इथे काढून घेतलेलं आहे. आता याची मिक्सरला आपण या तिन्ही साहित्याची पावडर तयार करून घेणार आहे. खूप कमी साहित्यामध्ये हे लाडू अतिशय पौष्टिक तयार होतात. शेंगदाणे, पोहे आणि खो किसलेलं खोबरं याची आपण ओबडधोबड अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. बघू शकता जास्त बारीक केलेलं नाही आणि जास्त मोठंसुद्धा ठेवलेलं आहे. मध्यम अशी याची पावडर तयार करून घेतलेली आहे. आणि ते मी एक कप गूळ पावडर वापरणार आहे. खोबरं जे आपण भाजून घेतलं होतं त्याच्यामध्येच एक कप मी गूळ पावडर घालून घेतले, ते देखील मिक्सरला फिरून घेतले. एक जीव झालेला आहे आणि याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. सगळं मिक्स करून झाल्यानंतर मस्त एक जीव झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण अतिशय छान तयार झालेलं आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा साखर देखील वापरू शकता, पण गूळ वापरल्यामुळे अतिशय हेल्दी लाडू तयार होतात. आता तूप आपण इथे गरम करून घेणार आहे आणि मी येथे साधारण अर्धा कप काजू आणि अर्धा कप बदाम हे छान याची पावडर तयार करून घेतली होती आणि एक चमचा इलायची पावडर घातलेली आहे. आता तूप गरम करून याच्यामध्ये लागेल असं घालून घेणार आहे. एकदम तूप न घालता थोडं थोडं घालून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अंदाज देखील येतो आणि लाडू पात मिश्रण पातळ देखील होत नाही. यासाठी लागेल असं थोडं थोडं करून तूप घालून घ्यायचं आणि सगळं एकजीव करून मिक्स करून घ्यायचं याप्रमाणे.
तर अशा प्रकारे सगळीकडनं हे छान मिक्स करून झालेलं आहे. आणि लाडू जर वळत नसतील तर थोडं परत तूप ओतून हे लाडू छान मिश्रण तयार करून घ्यायचं. बघू शकता हाताने मी तुम्हाला वळून दाखवते. मध्यम आकाराचे लाडू तयार करून घ्यायचे छोट्या आकारामध्ये. मुलांना जर एक दिला तरी तो संपला जातो. यासाठी बघा अशा प्रकारचे लाडू तयार करून झालेले आहेत. आरामात हे लाडू दोन महिने टिकतात. अतिशय मस्त आणि स्वादिष्ट लाडू आहेत. नक्की या हिवाळ्यात बनवून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये हेल्दी लाडू तयार झालेले आहेत.